पैठण नगराध्यक्ष पदासाठी इच्छुकांची संख्या वाढल्याने शिवसेना शिंदे गटात बंडखोरी होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. पैठण नगरपालिका नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलांसाठी सुटल्याने या पदासाठी इच्छुकांची संख्या 4 वर गेली आहे. त्यापैकी विद्याभूषण कावसानकर, स्वाती तुषार पाटील, सोनाली तारा तावरे सिसोदे व वैशाली ईश्वर परदेशी हे शिवसेना शिंदे गटाकडून प्रमुख दावेदार मानले जातात. या उमेदवारापैकी कोणत्या उमेदवाराला खासदार संदीपान भुमरे व आमदार विलास भुमरे हे नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करतात, याकडे संपूर्ण पैठण शहराचे लक्ष लागून राहिले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार विद्याभूषण कावसानकर यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा सुरू असून शिवसेना शहर अध्यक्ष तुषार पाटील हे नाराज असल्याची चर्चा समोर येत आहे. त्यातच युवा नेते किशोर तावरे हे सोनाली तारा तावरे सिसोदे या आपल्या भाऊजईसाठी गेल्या 4 वर्षापासून पैठण शहर पिंजून काढत आहेत. नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढविणारच असल्याचा ठाम निर्णय किशोर तावरे यांनी घेतला असल्याने पैठण शिवसेनेमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. खासदार संदीपान भुमरे व आमदार विलास भुमरे यांचे निष्ठावंत समर्थक माजी नगराध्यक्ष सोमनाथ दादा परदेशी हे देखील आपल्या सुनबाई वैशालीताई ईश्वर परदेशी यांच्यासाठी आग्रही असून त्यांची देखील समजूत काढणे भुमरे पिता पुत्रांना कठीण जाणार आहे. एकंदर शिवसेना शिंदे गटाकडून इच्छुक असलेले चारही उमेदवार बाहुबली आणि तुल्यबळ असल्याने उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने पैठण शहरातील शिवसेनेमध्ये बंडखोरी होणार हे मात्र अटळ आहे. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.